मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आपल्या चॅनलवर मुलाखत घेणार आहोत दररोजकरांचा पोलीस. हा तो वासरा आहे ना?
दुसरा आहे. आता लावला
दुसरा वासरा आहे मित्रांनो. आता भरपूर त्याचं फायनल झाले. दादा, तुमचा परिचय सांगा पहिल्यांदा.
माझा परिचय म्हणजे माझं नाव पांढरे पांडा ड्रायव्हर म्हणून मला ओळखते ते अड्ड्या क्षेत्रात या.
हम्म.
आता ही वस्तू माझी पहिलीच लागलेली अशी, म्हणजे चांगली वस्तू लागलेली आहे आणि त्याचं बी आपलं नशीब चांगलं आहे, माझं बी नशीब चांगलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मला पायऱ्याला काही अडचण अजूनपर्यंत आलेली नाही.
हम्म.
दुसरी गोष्ट, माझ्या ओळखीमुळे मला बैल बैल भरपूर मिळाली. पण वस्तू पळती म्हणून बैल मला मिळते. वस्तू पळत नाही तर मला बैल मिळत नाही.
वस्तू बळ हा.
मी काय अं, प- पंढरीनाथ फडके नव्ह.
हा.
हा, माझी वस्तू पळती म्हणून मला बैल मिळतोय. मला कधीच कोणी नडवलं नाही.
हम्म.
आणि माझ्या वस्तू जवळ दहा बारा फायनल झाले ते लगातार.
हम्म.
एक दोन तीन मैदान फेल गेलो नाही तर दहा बारा फायनल झाले ते. जाईल तिथं वस्तू माझी पळती राहते, पळून राहते, मला यश आहे.
दादा, आता तुम्ही या क्षेत्रात अं, भरपूर दिवस झाले. किती वर्ष झाले या क्षेत्रात आहे?
अहो, या क्षेत्रात जवळजवळ तुम्हाला सांगतो की एक्क्याण्णव बसणं आहे मी या क्षेत्रात.
हा.
तेव्हा पायात चप्पल नाही, काय नाही, खाक्याच्या पळत होतो बैलाच्या मागे दुसऱ्याच्या.
हम्म.
गावातली बैल चालले का मी चाललो दप्तर टाकून कुठे बी, रणजित कोंब कुठं वगळीला फेक, चाललोच मी फाटा खेळाय.
हा. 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 नादच.
नादच लई येडा नाद. संध्याकाळी मिरच्याची धुरी म्हणून कुठं खाली आणि पायावर, तरी ते मिरच्या धुऱ्या खाल्ल्या तिसऱ्या दिवशी चाललोच.
हा. हा. चाललंच.
हो, शिव जाऊन थांबायचं, घरची आडी होती ती मग.
हा. हा.
पण आपण शिव जाऊन थांबायचं.
हा.
मग अड्डेवाली म्हणते ते, हाय कुठेतरी मोर.
हम्म.
मग आपण त्यांच्या कामाचा माणूस आलो, कुठे वागेऊ, ड्रायव्हर चपल्या वागेऊ, तेव्हा लय नियम आती.
हम्म. हा.
ड्रायव्हर बांधल्याशिवाय जवळ येऊन देणार नाही ती.
हा.
परत हाताची घडी घालायची नाही, तंबाखू खायची नाही, सगळं लय नियम.
हा. हा.
ताप म्हणजे अं, डोक्याला टावेल पाहिजे, बोडकं जायचं नाही.
हम्म.
आता कोण नाही पळत.
हम्म.
आता बिना आंघोळी झाला तरी चालतंय.
असं का हो?
हे आता नियम बदली केला, तर जवान पोर आली, पिढी नवीन पडली.
हा.
पहिले जुनी माणसं होती, आता फक्त अख्ख्या अड्ड्यात हे, अं, आपलं हे पळतो ना जावेदभाई तांबे, तेवढाच नियम पाळतो माणूस अख्ख्या अड्ड्यात.
हा. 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 हा.
तर आता कोण बुडकी सुडकी कशी बी द्या, आता कोण पाळत नाही.
हम्म. पण आता नियम पाळत नाही. पहिल्यातला तुम्ही सांगितलं नियम असायचले, हे का आता का आता का फरक जाणवायला लागलाय तसा?
अहो, आता पहिली जुनी माणसं होती, जे पी पाटील म्हणा, परत अंधा पहलवान रेटरेकर.
हम्म. हम्म.
जे पी पाटील तर अख्खा ट्रक उतरत होता सोळा बारा, त्यांचाच अख्खी गाडी येणार मैदानात, आपण चालतच.
हम्म. हम्म. हम्म.
आता करवडीचा मंगला बनसोडीचा आमचा पहिरा होता महिनाभर, आम्ही आठ दिवस तिथंच राहायचो, तिथनं चालत यायचो, पिकअपच नव्हतं, पण पहिरा होता आमचा त्यांचा.
हम्म. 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 हम्म.
आमचा एक गिलास भाऊ म्हणून होता गावातला जुना जाणता माणूस, त्याचा आणि त्यांचा पायरा होता.
हम्म. हम्म.
आपण तेव्हा लहान पोरच, आणि मग तेव्हा पिकअप नाही नसायची काय नाही.
हम्म. हम्म.
मग आम्ही आपल्या आदल्या दिवशी चालत जायचो, दुसऱ्या दिवशी गाडी राहणार फायनलला, तेवढा दिवस मुक्काम करायचा त्यांच्या तिथं, आणि तिसऱ्या दिवशी आपलं चालत यायचं.
हम्म. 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 हम्म.
अशी परिस्थिती होती पहिली.
हम्म.
नुसतं तेव्हा काय मिळत होतं, भजी आणि बाजरीची भाकरी, तेवढ्या खुश.
भजी. हा.
आता बिसलेरी मिळते प्यायला, तेव्हा का पाणी आहे का काय, विहिरीला जायचं कुणा तरी जा विहीर तिथनं पाणी आणायचं.
हा.
तर किती दिवस गेलं तर बारक्या पोराला म्हणा जा पाणी घेऊन ये, पाणी संपले, आपणच जायचं.
हम्म. हम्म.
तेव्हापासून हाल काढलं आपण.
पण दादा, आता काय झाले माहितीये का, ते आत्ताची लोक पण काय म्हणते माहित आहे का, जी जुन्यात जी परंपरा आणि जुन्यात जी माणसं खेळायची ते आत्ता खेळत राहिलं नाही.
हम्म. नाही नाही आता नाही खेळ.
मस्त पैसे भेटते ती सगळं होते.
आता पैशावाल्याशिवाय खेळ नाही, गोरगरिबाचा आपल्या खेळ नाही.
हम्म.
गोरगरीब वर जाऊ शकत नाही.
हम्म.
आता पैशाचा खेळ आहे.
हम्म.
आता आपण एक पावती नोंदवायचं म्हटलं तर मागं मोर बघतोय, पण मोठ्याचं कसं आहे, दोन दोन तीन तीन पावत्या टाकते, त्यामुळे त्यांना पैशाची अडचण येत नाही.
हम्म. हम्म.
त्यांना चार रुपये बाहेर कुठं तरी पैसे चालू असतात.
हम्म.
आपण कुठं नोकरीला का फिकरीला कुठं येणार पैसे आपल्या?
हम्म. हम्म.
आपण दुधाच्या गायांच्या पगारावर किंवा आपण कुठे कष्ट केलं तर पैसे येणार.
हम्म. हम्म.
बाहेर का बिझनेस आपला का काय आहे अशी गोष्ट आहे ना.
हम्म. हम्म.
म्हणजे आता कालांतरात गरिबांचा खेळ नाही.
हम्म.
वस्तू पळाली तरच गरिबाचा खेळ आहे.
वस्तू पाहिली पाहिजे,
पळाली पाहिजे वस्तू बी वस्तूच्या बी अंगात धमक पाहिजे मालका इतकी.
आपल्याला अडचण नाहीत ना आल्या.
आपल्याला ना, मला नाही अडचण आली. हा, हे तर कुरुलीतून घेतलं एक जोडीदाराकडून.
कुठून हे घेतलेलं वासरू? हम्म.
माझ्या भावाने ठरवलं, मला व्हिडिओ पाठवला.
हम्म.
अरे म्हणलं पांडुबाई असं असं वस्तू आहे, घेऊ का?
हम्म.
मला व्हिडिओ पाठव म्हणलं. मी होतो मुंबईत, मी गाडी चालवतो मुंबईत.
हम्म. हम्म.
म्हणलं घे बिंदास घे, बघ काय होईल ते पुढचं.
हम्म. व्हिडिओ पाठवले तुम्ही काय बघितले व्हिडिओ?
वासरात छाती बी ती बघितली, पाय बी मजबूत बघितलं, मस्त पैकी कलर बिलर डबल शिर आहे का तर आहे.
हा. हम्म.
म्हणलं घे बिंदास. ते म्हणलं पंधरा दिवसांनी पैसे दे.
हम्म.
ते म्हणलं पंधरा दिवसांनी पैसे दे, सर दे आणि घेऊन जा.
हम्म. हम्म.
महिन्यानं दिले पैसे, पण ते विचारानं मागितलं नाही. आणि वासरू परत दोन फेर पळायला म्हटलं डबल पैसे देतो, माघारी दे.
हम्म. हम्म.
आता कसं देणार माघारी?
हम्म.
नाही म्हणलं, व्यवहार ठरला ते ठरला.
हम्म.
ते म्हणलं असून तुझ्याकडे असला तरी म्हणलं चालतंय, काय माझाच आहे.
हम्म.
पण वासराचे फॅन जवळजवळ दोनशे माणसं आहेत, सगळी यंग पोर आहेत.
हम्म. सगळे गावचे.
हो, यंग पोर आहेत.
कुठनं सुरुवात केली त्यानं वासरा घेतल्यापासून कसं केलं तयार तुम्ही?
आधी फेरं टाकले तर पेडगाव फाटीला ह्याच, त्याच्यावर आज पळते इथं.
हा. हम्म.
लहानपणी पळतो त्याच्यावर आज इथं पळते.
हम्म.
म्हणजे या संपर्क झाला नाही फाटी पळायला.
हम्म.
वशनपूर फाटी पडल्याची होती, तिथं पळालो.
हम्म.
आणि परत आमच्या गाडी म्हणला माहुलीला जाऊया मैदान खेळा.
हम्म.
एका बाईला सांग आम्ही तिथं पळालो, पहिल्याच मैदानात गट काढला.
हम्म.
दुसऱ्या मैदानात आम्ही मार खाल्ला कोरेगावला, सीमेला गट काढून, सीमेला गट काढून मार खाल्ला.
हम्म. हम्म.
भारत केसरीचं मैदान होतं, आणि तिथं राहिलो आम्ही फायनलला.
हम्म. भारत केसरी पण झाला.
हो, तिथनं राहिलो, परत एकांब्यात राहिलो, परत मनसे केसरीला बी राहिलो.
हम्म. हम्म.
म्हणजे लगातार त्या कोरेगावच्या मोठ्या मैदानात आम्ही राहिलो.
हम्म.
परत गुरसरायचं एक नंबर केलं.
हम्म.
अं, दुसरी गोष्ट नागठाण्याचं उदयन महाराजाचं होतं वाढदिवसाचं, भिवघाट संघ घातला.
हम्म. हम्म.
हम्म, ह्याला फोन केला आम्ही, अं, आपलं काय ते भिवघाट सांभाळ असतो ते साताराचं गिरी, राजगिरीचा फोन आला मला कोरेगावात ना, असं असं मला वासरू पाहिजे.
हम्म. राजूगिरी शेठ. हम्म. हम्म.
मी म्हणलं दिलं.
हम्म.
अं, नागठाण्याला पळायला पाहिजे. मी म्हणलं देतो.
हम्म.
आता किती जर केलं तर मोठ्या पायऱ्यातला बैल आहे तो, नामांकित बैल आहे.
हम्म. हम्म.
मला एक दोघा जणांनी सांगितलं असं असं बैल पळालाय, असं फॉल झाला.
हम्म.
अरे हो ते म्हणलं फॉल गेलं, मग आपण का मोठ्या बैलात पळणार?
हम्म. आणि भिवघाट एक्सप्रेस म्हणलं तर सगळ्यांना माहित.
आणि भिवघाट एक्सप्रेस आहे, बाहेर गेले तरी चालेल म्हटलं माझी गाडी.
हम्म.
मला दोघा चौघ म्हणले पळू नको, म्हणलं तुम्ही गप्पा.
हम्म. हम्म.
म्हटलं मी बी ह्याच क्षेत्रात जुना आहे, म्हटलं मला बी कळ पळेल का नाही.
हम्म.
बिंदास आम्ही मोकळ्या मनानं पळालो, बाळूमामा विश्वास ठेवून राहिली आमची गाडी.
हम्म. हम्म. हम्म.
तिथे तीन नंबर केला.
आता त्या मैदानात तुम्हाला एकदम टॉपचा तसा बैल भेटला, कारण भिवघाट एक्सप्रेस मित्रांनो म्हणलं तर सगळ्या महाराष्ट्राला बैल माहित आहे, सगळ्या हिंद केसरी मैदानात तो बैल राहिला.
हो पहिला टॉप. हो मग आम्ही त्यांना दिला, त्याची सुरुवातच झाली गुलालात राहायची. त्या आधी दोन तीन दोन तीन मैदान मार खात होता, आपल्या संग पळायला राहिले.
हम्म. हम्म. हम्म.
पण ह्याच्या संग जेवढी बैल पळाली ना अंधारातली तेवढी राहिली.
हम्म.
वाकळवाडी.
वाकळवाडीत आम्ही एक नंबर केला जीवासंग गुरसाळ्याला.
हम्म.
पहिल्यांदा मार खाल्ला आणि परत म्हणले बारीक ड्रायव्हर म्हणले आपण असं असं करू, हाणू हाणू तर हाणू, नोंदवा म्हटलं तर माझ्याकडे पैसे नाही, तुम्ही नोंदवा.
हम्म. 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 हम्म.
पण म्हणले नोंदवा, तिथे एक नंबर केला.
वासरू आपलं डाव्या खांदी पळतंय का?
दोन्ही खांदे आपण पैरच उजवी साईड.
दोन्ही खांदी.
हो दोन्ही खांदे त्याचा उजवा खांद करा पहिला.
हम्म.
पण आता आम्ही रेशल देताना उजवीने पळवत होतो, मैदानात पळावं लागल्यापासून डावीने पळतो.
हम्म. आता काय काय लोक एकच खांदी पळते आणि एकाच खांदी पळवतात, असं केलं पाहिजे.
नाही ना, पण आपल्याला चान्स झाला नाही उजवीने पळायला.
हम्म.
पैरच आपलं ठाम आहे तर ते उजवीच असतं.
हम्म.
आता हे गुले पाटलाचा पक्ष आहे, हे उजवीचा झाला, कसं पळणार आपण उजवीनं?
हम्म. हम्म. त्यामुळे डावीनच.
हा डावीनं, पण काय टेन्शन नसतं.
काय वासराचं वैशिष्ट्य काय सांगताल?
अहो लय वर्ष वासरानं म्हणजे मग आपलं तर पांग पेटलं वास.
हा, तुम्हाला आतापर्यंत अडचण येऊन दिली नाही पाहिजे.
हो जाईल तिथं नाराज करत नाही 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 मी जाईल ते मैदानात खुश असतो आणि हरलो तरी खुश असतो आणि जिंकलो तरी खुश असतो आणि हरलो तरी खुश असतो.
हा.
पोराने म्हणतो नाराज व्हायला नाही.
हा.
हा पुढल्या मैदानात येशील, नाराज व्हायला नाही म्हणलं.
हम्म. हम्म. हम्म.
नाराज झाला का मग आपण नाराज राहणार काय, नाराज व्हायचं नाही.
हम्म. हम्म.
हरलो तरी आनंदाचा राहायचं.
मित्रांनो, अशी माणसं बैलगाडी क्षेत्राला भेटणं गरजेचं आहे आत्ताच्या काळात, कारण हारलं तरी नाराज नाही, जिंकलं तरी जास्त काय उड्या मारायच्या नाही.
हा उलट आनंदात राहा. बायकोला म्हणा खुशी राहा, आनंदात राहा.
हा. हा.
बायकोचा फोन येणार चार, अहो काय झालं गाडीचं, हा पळाय चालली.
हा. हा.
मग घरची सगळी बघते टीव्ही, घरची फॅमिली.
हा. हम्म.
मग ती टीव्ही बघितल्यावर मग परत फोन करते, हा पळाली गाडी चांगली.
वासराला किती आतापर्यंत खर्च घातला असेल?
अहो खर्च आता म्हणजे लय आपला नाही झाला, पण आपण त्याला दूध सकाळ संध्याकाळ तेवढं असतं घरचं.
हा. हम्म.
आता एकाच घेतलं तर गाय आटली आणि परत ते तेवढा बस.
हम्म.
दुसरी त्याची काय चव नाही तसली काय.
बाकी काय असं नाही ना?
हा हा, हा. दुसरी काय चव नाही तसली.
म्हणजे गरीबाच्या घरचा पहिलवान, चटणी भाकरीला पहिलवान म्हणलं तरी चालेल.
हो तसले काय नाही. हो हो आपण ते चव बिव काय त्याला गोळी कधी चारली नाही.
नाही ना?
हो कॅल्शियम असलं नाही.
आता काय काय माणसं म्हणते ते इंजेक्शन पण पळावते.
नाही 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 आम्ही तसलं गोळी नाही चारत.
हम्म.
माणसं म्हणतील फ्रेश होय गोळी कुठली तर मिळते पंच्याण्णव रुपये चार म्हणजे फ्रेश होईल.
हा.
नाही आराम करू चार आठ दिवसाच्या नऊ दिवसाच्या गॅपवरच मी काढतो
हा. एवढा गॅप का हो? आता दोन दोन दिवसावर काढ.
आराम. अहो तुम्ही आता चार दिवसाला पळेल मोहरा काय घेणार खरका मला बिसलेरीच्या बाटली काय लागतील अड्ड्यात परत कोण मला विचारणार नाही कोण पांढरा ड्रायव्हर.
हा. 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 हा.
हो नाही नाही ते क्षेत्र गेलं.
<laughs>
नाही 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 कुणाचं बळी पडायचं ना कुणाच्या शब्दाला.
हा.
उद्या पळेल मग मैदान चांगलं असू दे, पुढच्या मैदानात पळ.
हा.
पण कुणी सांगितलं म्हणून पळायचं नाही.
हम्म.
मग बिसलेरी मग मध्ये काय लागतं मला.
म्हणजे असं एकनिष्ठ राहिलं पाहिजे या क्षेत्रात.
नऊ दहा दिवसाच्या गॅपवरच वासरू निघायला पाहिजे.
हा
हा, तर वासराचा पळ राहील.
हा
आता मी दुसऱ्या वयात दोन फायनल केली, तरी गाव वाकडवाडीत एक नंबर केलं, आदत मध्ये वाक गोसाजवाडीत एक नंबर केलं.
हा हम्म हम्म
मग आता दुसऱ्यात दोन फायनल झाली माझी.
हम्म
दुसरे म्हणते दुसऱ्यात वासरू रिवर्स येतं, आपले नाही वासरू लवकर.
हा नाही ना का आता मग
हा, बाराशे फूट पडल्याला वासरू पळतं का तर पळतच.
पळतय
हजार अकराशे बाराशे पाहिजे.
असं काय म्हणते ती की दुशात रिवर्स येतंय?
ते दाट पळल्यानंतर तुम्ही आदत मध्ये लय त्याला पिट्टा पडल्यानंतर परत काय करणार आहे?
हा
आदत मध्ये तुम्ही जेवढं कमी पळचाल तेवढं दुसऱ्यात पळत.
हम्म
माणसं बनते ते तुला राहिली गाडी आनंद असतोच की जरा त्याला.
हम्म
अरे वासरू पार काय पण राहिलं, गटपास केला, पळवा सीमेला आणखी नाही पळवायचं.
हम्म हम्म हम्म
हा, तो वासराच्या अंगात ताकद असली तरच पळवायचं.
हम्म
त्याला बी गाडी वाढायची, गाडी ओढली तर गाडी लागणार का काय करेल मग.
हम्म हम्म
अजून परत गाडी बांधून नाही मी पळालो कोणा संग, भेवघाट संघ नाही पळालो किंवा पक्ष पळतोय त्या संघ नाही, पळस मंडळाच्या लक्ष संघ नाही.
हम्म सुट्टच
सुट्ट सुट्ट काय असेल ते सुख मोकळ. गाडी बांधून नाही मी पळत,
गाडी गाडी बांधून पळालो काय ड्रायव्हर होत असेल?
गाडी बांधून पळवायचं नाही.
हम्म
तुम्ही आता आदत मध्ये जर गाडी बांधून पळवलं परत त्याला नेट लागायला लागलं ते तोंड काढणार, बाहेर जाणार.
हम्म हम्म हम्म
अरे म्हणून पहिलं नेट लागत नव्हतं, आता नेट कसं लागायला लागलं?
हम्म
मग त्याच्या मनात बी काय तर त्याचं मन आहे ना, मग ते बाहेर जातं, मग उडी टाकणार, मग काय टाकणार, तशी सवय लागते परत.
हम्म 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 हम्म
मग पहिल्यांदाच नेट ठेवायचं तर त्याला काय वाटतच नाही गाडी वाढताना. अशी गोष्ट आहे.
म्हणजे आज मला वाटतं हे नवीनच मला असं कळालं. पहिल्यांदाच आपल्या मुलाखतीत असं बोललेत की गाडी बांधायची नाही, जर गाडी बांधली तर वासराला तीच सवय लागते आणि तसंच परत आणि नंतर मग त्याच्या जेव्हा अंगावर जोट स्वतःच येते त्यावेळेस ते वासरू कुठं तरी अंग बाहेर काढते.
हा, गाडी बांधून पळायची.
बरोबर, एक नंबर मुद्दा तुम्ही सांगितला ड्रायव्हर.
हो, काढतं का करता काढतच. हा, तोंड काढणार का तर काढणार वासरू. काय म्हणणार, अरे पहिलं आपल्याला आधान तरी पळायला लागत होतं, आता नेट कुठून आलं?
हम्म हम्म हम्म
मग रान काय त्याला उरकत नाही, मग उडी टाकणार, पाय खावणार, असं होत.
हम्म हा हा हम्म
त्याच्यासाठी पहिलं ट्रेनिंग कट द्यायचं आणि पल्ल्याला ट्रेनिंग द्यायचं.
हम्म
बाराशे फूट, हजार फूट, अकराशे फूट, मग त्याला काहीच वाटत नाही पळताना.
हम्म हम्म
मग सातशे आठशे फुटाला तर काहीच वाटत नाही, पण आपण सातशे आठशे फुटाला पळतच नाही पहिली गोष्ट.
हम्म हम्म
कोरेगावचा पल्ला, हियो पल्ला, वसंतपूर पल्ला, हजारात फूट असले तरच पळत.
हम्म
वासाचं रानच संपतं ना, गाडी धरण्यास आणि रान संपून जात, असं वाटायला.
हम्म हम्म ड्रायव्हर आता तुम्ही एवढे दिवस झाले क्षेत्रात आहे, काय वाटतं ह्या क्षेत्रात काय चालू आहे सध्या?
अहो काय नाही, मी आज ही दोन्ही पाय मोडलेला आहे, कोणी एक रुपया मला काढून दिला नाही गाडीवाल्यांना.
हम्म हम्म हम्म
माझ्या स्वतःच्या पैशाने मी नीट झालं.
हम्म
आता माझा पाय होऊन चार एक पाच महिने झाले, वासरू पळायला लागलं आणि पाय मोडला.
हम्म हम्म
आता काय करायचं, ड्रायव्हर कुठला बसवायचा?
हम्म
हे आपले जोडीदार बारीक ड्रायव्हर, नितीन ड्रायव्हर आवरवाडीचा, युजू ड्रायव्हर सातारा रोडचं,
हम्म हम्म
त्यांना बसवली ड्रायव्हरनं गाडी आणली भरपूर, एक दोन चार गुलाल वस्तूवर गाडी आणली त्यांनी.
हम्म. हम्म.
परत नितीन ड्रायव्हर आणतो, आता शिरसोडीत आणतो बारीक ड्रायव्हर.
हम्म. मग ह्यातनं तुम्ही शिकला काय, बोध काय घेतला यातनं?
बहुत भरपूर केलेला आहे आपल्या, म्हणजे मी कष्ट केल्यासारखं मला वासरानं मिळवून दिलं, मला काय अडचण आणून दिली नाही वासरानं.
हम्म.
पण बा बाकीच्या माणसाचा हाल बघतोय मी, लय बेकार आहेत, लय बेकार आहेत.
वासरा हा. हम्म. शेतकऱ्याचा खेळ नाही राहिला.
हम्म मोठ्याचा खेळ आहे हो.
पण आता एखाद्याच्या गरीब घरात होतोय की तुमच्यासारखं पहिलवान हे चटणी भाकरीला?
होणार, पण त्याचं बी नियोजन खट पाहिजे, नियोजन खट पाहिजे.
हा. हम्म.
वस्तू पळून बी फायदा नाही, आपलं बी नियोजन पाहिजे, आपल्याला बी माणसं उभी राहिली पाहिजे, उभी पैराला दिला पाहिजे, असा गोळा.
हम्म. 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 हम्म.
वस्तू पळून बी काय फायदा नाही, ओळख महत्वाची.
हम्म. हम्म.
ओळखी खेळ आता आताच ओळखी ओळख नाही तर कोण नाही.
हम्म. म्हणजे मित्रांनो ती
सुनील मोरेचं बी काय चुकत नाही, सुनील मोरे बी आपलं त्यांच्या संघात म्हणजे या क्षेत्रात मी बी आहे त्यांच्या संघ, पण मोरे देखील खोटं काय बोलत नाही.
म्हणजे सुनील मोरे म्हणतात ती खरंच आहे.
हम्म
बैल बी पाहायला लागतोय, सुट्टी मेकर पण खट पाहिजे आणि ड्रायव्हर पण खट पाहिजे.
अहो सुनील मोरेचं जर ऐकलं ना, अजून नव्याण्णव टक्के जर ऐकलं तर अजून या क्षेत्राला वळण पडेल.
हा.
पण मोरेचं कोण ऐकते, ते मोरे रोज ओरडते, पण कोण ऐकत
माणसं ह्या कानानं ऐकतात, ह्या कानानं सोडून देतात.
त्या का ना सोडून जाऊन ते ऐकायला जाऊन ते म्हणणार आपलं भागलंय ना बाजार पुढचं बघू, असे सांभाळून घेत नाही विषय.
हम्म.
मी तर म्हणतो सगळ्यांनी सांभाळून घ्या, एकामेकाचं ऐका, हे क्षेत्र मोहर घडवा.
हम्म. हम्म.
आणखीन ह्याच्यापेक्षा ह्याच्यात ही व्हावं आपले काय ते उच्चस्थायी व्हावी आणि मोहर मोहर चालावं, मला हे म्हणायचे.
हम्म. ह्या वासर
एकामेकावर लक्ष द्या, एकामेकाला पैरं द्या, जशी वस्तू पळते तशी पैरं तरी द्या, असं मला म्हणायचे.
हम्म. हम्म. ड्रायव्हर ह्या वासरानं तुमच्या आतापर्यंत धावण्याला किती बैल झाले?
माझ्या आधी झाली तीन झाली, तिने बी माझी गाव ना गावात लिहिली, मुंबईवाल्या लिखली, एवढी ठेवली.
हम्म. या वासरू धावणीला आलं तुमच्या, काय बदल काय घडला? कारण हे वासरानं तुमचं नाव केलंय.
नाव केलं मला घरी बी काय कमी दिलं ना वासरा, भरपूर कमी होईल वासरा.
हम्म. हम्म.
आम्ही गुरसाळ्याचे एक नंबर केलं, पोरं आमच्यातली म्हणले काय नाही आम्हाला जे पार्टी पाहिजे.
हम्म. हम्म.
मग तुम्हाला सांगतो साडेपाचशे माणूस जेव्हा घातलं घरी, हो पंधरा हजाराची डीजे लावली.
साडेपाचशे. हा.
फसेल म्हणलं जाऊन ते घालून ते म्हणलं पन्नास हजार द्यायला वाटतं ना आम्हाला, पन्नास हजार पन्नास हजार पहिरं करायला, पन्नासचे पन्नास घातले, अख्खं गाव जेव्हा घातलं.
हा. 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 म्हणजे थोडक्यात पदरचं बी सात आठ दहा हजार घाला
जाऊन ते गेले ते काय म्हणलं नाही, वासरांना नाव ठेवलं.
नावासाठी.
हो
म्हणजे थोडक्यात मित्रांनो हे क्षेत्र नावासाठी, जरी गरीबाचा बैल पाहायला.
पण मी पोरा फायनल राहिले का कधीच मी बिन जेवता घरी जात नाही.
हा.
पोरांनी पहिलं पहिलं असं खावा पोट भरून. एकट्याचं काम आहे का क्षेत्रात, चार पाच दहा पोरं येते ते आपल्या मागे, त्यांना बी खायला घातलं दिवसभर वडापाव काय पोट भरते.
नाही. हम्म. हम्म.
आणि नसलं आपण समजा एखाद्या वेळी मार खाल्ला पोरं बी समजून जाते, चला जाऊ द्या असं.
हम्म.
वासरानं आपल्याला भरपूर दिलेलं, नाराज नाही कधी केलं.
भरपूर दिलं ना.
आणि नाराज एखाद मैदान झालं तर मी खुश असतो. पोरांनी म्हणतो आनंदात राहा, नाराज व्हायची काही गरज नाही.
हम्म. हम्म.
हा,
अजून ती काळ गाजवणार आहे तुमचं आहे ना?
काय गाजवणार मला माहित आहे, गाजवणार.
कारण कमी दिवसात जास्त फायनल त्याने घेतले.
हो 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 आदत मध्ये भरपूर फायनल केली त्यांनी. आणि दुसऱ्या वयात दोन झाली आता.
तर ड्रायव्हरने जसं सांगितलं तसं त- त्यांनी चांगलं सांगितलं. काय काय मुद्दे त्यांचं एक नंबर शिकण्याजोगा आहे.
माझ्या एक कळकळीची विनंती आहे, आदत मध्ये वासरू कुणी बिचारानं पळवू नका जास्त.
हम्म.
दहा दिवसाच्या गॅपवरच वासरू पळवा आणि वासराला गाडी बांधून पळवू नका.
हम्म. हम्म.
तुमची ताकद नसली तर तुम्ही पळवू नका.
हम्म.
वासराच्या अंगात ताकद येणार गाडी बांधली तर पळायची तरच पळवा, तुम्ही जबरदस्ती करू नका त्या वासराला.
हम्म. हम्म. हम्म.
तर मोहर तुम्हाला येसा नाही तर परत खरखाच येते हातात.
हम्म.
हो
तर मित्रांनो, ड्रायव्हरने चांगला संदेश सांगितलाय. तर ड्रायव्हर, तुम्ही एवढा चांगला संदेश सांगितला त्याबद्दल धन्यवाद.
हो, तुम्हाला धन्यवाद.